नमस्कार मंडळी, आज आई चालायला गेलेली, तिथून घेऊन आली आहे कुड्याची फुलं. आपण आज त्याची भाजी करूया. मी छान निवडून घेते. कवळी देठं पण तुम्ही घेऊ शकता. आता मी हे दोनदा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे बघू शकता. त्याच्यात आता मीठ घालून मी छान उकडून घेते. छान उकडलेलं आहे. आता ते मी चाळणीत काढून घेते. काढून घेतल्यानंतर आपण त्याला छान घट्ट पिळून घेणार आहोत. आता मस्त सगळं पाणी काढून टाकायचं. आता कांदा, लसूण आणि मिरची घेतली आहे. जिरं टाकलं आहे, हिंग टाकलं आहे, लसूण आणि मिरची पण टाकून घेते आणि कांदा टाकून एकदम त्याला असं गोल्डन ब्राऊन असं करून घ्यायचं. आणि त्यात तिखट आणि हळद घालते. छान असं परतून घ्यायचा मसाला. त्यात आता भाजी टाकून घेतली मी, ही उकडून घेतलेली कुड्याची फुलं. त्यात थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आता ही छान आपण वाफवून घेऊया 2-3 मिनटं. बघा, छान अशी भाजी झालेली आहे. ही आपण कुठल्याही भाकरीबरोबर एन्जॉय करू शकतो.